हे सरपंच संतोष गुलाब चव्हाण आज आम्ही कोरेगाव या ठिकाणी प्रांत ऑफिस तसेच तहसीलदार ऑफिस या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहे कुमठे ग्रामपंचायत उमठे ग्रामस्थ सर्वांनी मिळून असं एक या ठिकाणी याचा येण्यासाठी कोरेगाव नगरपंचायतीनं जे कचरा डेपोसाठी कुंठे गा जमीन मागितलेली आहे त्यासाठी सर्व ग्रामसभेचा आणि ग्रामस्थांचा नकार आहे तरी पण प्रांत साहेबांनी आणि तहसीलदार साहेबांनी याच्यावर विचार करून कुंठे गायरांमधील एक इंच ही जमीन देऊ नये अशी फक्त विनंती करतो कुमठ्यामधील गायरान जेवणाचा एकही इंच तुकडा कोणालाही देणार नाही यासाठी कुंठे ग्रामस्थ पूर्ण गाव एकत्र आहे याची नोंद घ्यावी तसेच वे वेळप्रसंगी आंदोलनही आम्ही करू आणि एवढंच बोलतो आणि थांबतो ग्रामपंचायत हे जे नाव होतं कुमठे गायरानावर ते काढून जे महाराष्ट्र शासन लावलेलं आहे ते महाराष्ट्र शासन न लावता कुमठे ग्रामपंचायत कुमठे असं लावावं पूर्व जसा सातबारा होता त्या पद्धतीने सातबारा राहावा कुमठे ग्रामपंचायत या नावाने सातबारा राहावा मी जगन्नाथ ज्ञानदेव शिंदे राहणार कुमठे गावचा नागरिक असून आताच आमच्या कुमठेचे सरपंच सन्माननीय चव्हाणसाहेब यांनी जी कुंठ्याची व्यथा बोलली त्याच्याबद्दल मी थोडक्यात सांगतो कुंठ्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे स्वातंत्र्य लढ्याचा एक जाजवत जाजवल असा इतिहास आहे हिस्टॉरिकली नॉट पॅटर्न ऑफ लिव्हिंग आय I मीन mean, कल्चर ज्याला म्हणतात तर कल्चर असणारं एक चांगला रेहून असणारं गाव पण त्या गावाचं स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये अनेक ठिकाणी जे पुनर्वसन झाली त्यामध्ये चांदवडी गावचं पुनर्वसन जरी खाजगी मालकीचं असलं तरी ती रेहणीमधली जमीन कुंठेकरांची होती त्या तदनंतर आखरेगावचं पुनर्वसन झालं त्याच्यासाठी पासष्ट एकर जमीन कुंठे रेहणीमधली गेलेली आहे आणि त्यानंतर जे आमच्या कुंठेगावचं प्रशस्त असं की ज्याला इतिहास आहे ज्या ठिकाणी पहिले शेतकऱ्यांचा खेळ पुऱ्या आपण म्हणतो त्याला हे नाव सांगितलं तर कोणाला लक्षात येणार नाही असले खेळ खेळले जाणारा एक मोठा माळ आमचा कुंठेगावचा होता त्या गावावरती सगळ्यांचा राजकीय मंडळींचा असू द्या रेहणी मंडळींचा काही नसतं पण याच्यावर सगळ्यांचा डोळा असल्यामुळं एखाद्या शिकार शिकारी कुत्री लोक त्याचा लचके उतोडतात तसा आमच्या गावचा तो प्रकार आता व्हायला लागला आहे आत्ताच कुमठे गावच्या नजदीक गोरेगाव नगरपंचायती सच्च्या कचरा डेंपूसाठी मागणी दहा एकराची झालेली आहे आणि आत्तापर्यंत अनेक ठिकाणी गेलेलं आहे ते सरपंच वेळोवेळी तुम्हाला बोलतीलच पण आत्ता नवीनच दहा एकर जमीन तुमच्याशी कचरा डेपूसाठी मागितलेली आहे पण गाव ह्या स्टेजला गेले आत्ता सरपंचानी सांगितलं की आम्ही काही बलिदान करण्यासाठी तयार आहोत आणि तो आम्हाला इतिहास आहे बलिदान याचा तर शासनानं आमच्यावर आक्षापोटी बनण्यापेक्षा कुठलाही अन्याय करू नये अशी आमच्या कुमठे ग्रामस्थांची आपण सर्वांना कळकळीची विनंती आहे नंगेगो खुदाबी ढरत आहे आम्हाला नंगेवायला भाग पाडू नये ही शासनाला विनंती करतो आणि माझी कुमटेगावचा सरपंच अविनाश आज या ठिकाणी आम्ही सर्वजण माननीय विभागीय अधिकारी तथा त्याचप्रमाणे प्रांत अधिकारी त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब यांना आमच्या या गावच्या गायरानच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत विनाकारण त्या ठिकाणी कचरा फो करणे किंवा आरोग्याचा प्रश्न निर्माण होणे अशा पद्धतीच्या अडचणी आम्हाला त्या वारंवार भेटसावता भेटसावत आहेत आणि पाहतातील जे ज जमीन जर अशा पद्धतीनं तिचा वापर केला जातो त्या ठिकाणी देशी गायचं संगोपन करणारे काही गाव गावातील शेतकरी आहेत ज जनावरं श चरण्यासाठी त्या शेतीचा त्या ठिकाणी वापर केला जातो आणि त्याच्यावर विनाकारण अतिक्रमण होऊ नये याच्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे प्रशासनानं त्याच्याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तो विषय त्या ठिकाणी थांबवा अशी विनंती नमस्कार श पांडुरंग जगाई विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कोणते आज या ठिकाणी आम्ही सर्व संपेगावचे ग्रामस्थ एकत्र आलेलो आहे निवेदन देण्यासाठी गायरांसंदर्भात विषय आहे आणि बरेच वर्ष झालं हा विषय या ठिकाणी वारंवार घेऊन यायला लागतो एका प्रकारे शासन लोकांना सांगते की बाबा कोठ्यावधी रुपये खर्च करून लोकांना सांगते की झाडे लावा झाडे जगवा आणि दुसरीकडं असं विविध प्रकारचं प्रकल्प आहे की त्यातून झाडे तोड होते या आणि नागरिकांचा आजकाल म्हणजे प्रदूषण एवढं वाढलेलं आहे नागरिकांना तुम्ही शासन सांगते की बाबा झाडे लावा झाडे जागवा त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करते आणि दुसरीकडे अशा प्रकारचे प्रकल्प उभारून त्या ठिकाणी म्हणजे तुमची शासनाची नक्की भूमिका काय आहे नक्की झाडे लावायची का झाडे तोडायची हे शासनानं आम्हाला सांगावं आणि जे आत्ता जे आमच्या गावासाठी जरणेश्वरनं मळीयुक्त पाणी सोडलेलं आहे त्यातून एक मा नागरिकांना कोठ्यावधी रुपये आरोग्यासाठी खर्च होत आहे आणि जे पाणी सोडलेलं आहे ते कुमठेगावच्या ग्रामपंचायतची पुरवठा विहीर असेल त्या विहिरीचं पूर्णपणे पाणी दूषित झालेलं आहे त्यामुळे कुमठेगाव शंभर टक्के पुरवठा करण्यासाठी त्या ठिकाणी सक्षम नाही म्हणजे पाणीपुरवठा आमच्याकडून होत नाही व्यवस्थित आणि दुसरी गोष्ट शेतकरी आहेत ज्या नदीकाठी शेतकरी शेती जमीन आहे ती शेतजमीन जर आज पाहिली तर ती पूर्णता नागपिक होत चाललेली आहे आणि ज्या नदीच्या किनारी विहिरे असतील त्यासुद्धा आमच्याकडे सरपंचांनी त्याचा पाठपुरावा केलेला आहे त्याचे फोटो असतील आमच्याकडे म्हणजे प्रत्येक गोष्टीचा पुरावा आहे की ती जलस्रोत आहेत ते बंद पडत चाललेले आहेत किंवा इचं केमिकल पाण्यामुळे जलस्रोत संपूर्णतः बंद पडत पडत चाललेले आहेत आणि त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आले चाललेलं आहे आणि कॅन्सरसारखे आज एक पन्नास ते शंभर रुग्ण फक्त कुमट्यामध्ये कॅन्सरचे या ठिकाणी आपल्याला भेटतील तर त्या रुग्णांचा या ठिकाणी मृत्यू होऊ शकतो आणि त्या कॅन्सरसारख्या रोगावरती कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च करावा लागतो त्या रुग्णाला याची जबाबदारी कोण कारखाना घेणार प्रशासन घेणार कोण घेणार याची आमची म्हणजे सर्व ग्रामस्थांची मुख्य मागणी आहे आणि जो आज आजचा प्रश्न नवीन उद्भवलेला आहे की कचरा डेपोसाठी जो कचरा टाकणार आहे तो उंचावरती आहे ती जमीन आहे ती माळाराना आमचा उंचावरती आहे आणि गाव खड्ड्यात आहे त्याचा जो दुर्गंध पसरणार आहे तो सर्व दुर्गंध कुंठ्याच्या लोकांना त्याचा त्रास होणार आहे आणि त्याची जबाबदारी कोण घेणार की बाबा उद्या जर एखादा कोणाला आजार झाला सारखे आजार असतील आणखीन भरपूर आजार आहेत एक तर पहिलंच हे कारखान्याचं प्रदूषित पाणी येत आहे आणि अजून दुसरा जर तुम्ही कारखान्यास कचरा डेपोसाठी नगरपंचायतला जर जागा दिली तर आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होणार आहे आणि हा आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही शासनाला सर्व ग्रामस्थांच्या वतीने यात कोणताही राजकीय विषय नाही कोणाचाही राजकीय स्वार्थ नाही संपूर्ण गाव एकत्र आलेला आहे आणि संपूर्ण गावाच्या वतीनं आम्ही विनंती करतोय शासनाला की हा कोणताही असा लोकांना शासन हे लोकांच्या हितासाठी निर्णय घेत असतो आणि हा निर्णय लोकांच्या तिथल्या लोकल जे लोक आहेत त्यांच्या हितासाठी नाही त्यांचं आरोग्य धोक्यात येणार आहे त्यामुळे या निर्णयावर निर्णय घेऊन लोकांच्या जनहिताचा निर्णय घेऊन शासनानं आम्हा सर्वांना सहकार्य कौसर करावं असं मी कोणत्या ग्रामस्थांच्या वतीनं शासनाला